अनंत चतुर्थीला प्रत्येक कधीही प्रत्येक आईने मुलांसाठी असा एक दिवा लावा. अभ्यासात प्रगती, नोकरीत यश मिळणार आहे. गणेशोत्सवाची सुरुवात झालेली आहे, त्यामुळे बघा गणपतीची सेवा आपल्याला या 10 दिवसामध्ये आवश्यक आहे. त्याचबरोबर धनप्राप्तीची अडचण असू द्या, जर तुम्ही या गणपतीच्या दिवसामध्ये म्हणजेच अनंत चतुर्थीपर्यंत जर गणपती बाप्पाला या 6 वस्तू एक जरी वस्तू अर्पण केली तर त्याचा शुभफल नक्कीच प्राप्त होणार आहे. शक्य असेल तर गणपतीला तुम्ही या 6 वस्तू नक्की अर्पण करायचा प्रयत्न करा किंवा जमतील तेवढ्या वस्तू तरी आपल्याला अनंत चतुर्थीपर्यंत गणपती बाप्पाला आरती करायची आहे. जर आपण या वस्तू गणपतीला मनोभावे अर्पण केल्या तर नक्कीच अर्पण केल्या तर तुमचे अडकलेले कामे पूर्ण होतात, आपल्याला कामामधील विघ्न दूर होतात, धनलाभाचा योग जुळून येतात. त्यामुळे तुम्हाला कोणती सेवा करायची जमली नाही तर या वस्तू अवश्य अर्पण करायच्या आहे. आता या वस्तू कोणत्या आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वातावरण मंगलमय ठेवायचे असेल तर रोज गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे, गणपती स्तोत्राचे पठण करायचे आपल्याला. त्याचबरोबर गणपती बाप्पांना आवश्यक रोज काही तरी नैवेद्य दाखवायचा आहे. त्यामध्ये तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवू शकता, गुळाचे मोदकाचा नैवेद्य दाखवू शकता, काही सात्विक पदार्थ केले आहेत त्याचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. लाडू, पेढे, मोदक पदार्थ तुम्ही करून गणपती बाप्पांना त्याचा नैवेद्य दाखवू शकता किंवा फळे असेल त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तुम्ही फक्त दाखवा किंवा साखर, भात, दूध याचा नैवेद्य तरी गणपती बाप्पाला दाखवला तरी चालतो. नुसते साखर टाकून दूध ठेवले तरी गणपती बाप्पाला हा नैवेद्य चालतो. एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही अन्नदान करा. पुण्य हे सर्वश्रेष्ठ आहे, त्यामुळे ज्याला गरज आहे त्याला तुम्ही नक्कीच अन्नदान करायचा प्रयत्न करा. बघा, तुम्ही काही नाही केले तरी चालेल, पण अन्नदान करायचे विशेष महत्त्व आहे. त्यामुळे गरजू अन्नदान करायचा प्रयत्न करा. बघू आपल्याला गणपती बाप्पा कोणत्या 6 वस्तू अर्पण करायच्या आहेत, ह्या चतुर्थीपर्यंत अर्पण करायच्या आहेत. जर पण केले तर नक्कीच आपल्याला त्याचा शुभ लाभ मिळतो. तर पहिली वस्तू आहे ते म्हणजे सुती धागा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला हे ते जानवं तयार करायचे आहे आणि त्याला आपल्याला हळद लावायची. असे हे हळद लावलेले जानवे आहे ते तुम्हाला गणपती मंदिरामध्ये अर्पण करायचे आहे किंवा घरातील जो गणपती आहे आपल्या त्यांनाही अर्पण करायचे आहे. शक्यतो या वस्तू तुम्ही गणपती मंदिरामध्ये दान करा, कारण बघा मंदिरामध्ये हे सकारात्मक ऊर्जा जास्त असते, त्यामुळे तुम्ही या वस्तू मंदिरामध्ये शक्य झाल्यास दान करा, शक्य नाही तर तुम्ही घरातील गणपती समोरही ठेवा आणि नंतर गणपती मंदिरामध्ये तुम्ही ठेवून आला तरी चालेल. पहिली वस्तू तुम्हाला मी सांगितलेली आहे ते म्हणजे हळद लावलेले जानवे. या दिवसामध्ये अनंत चतुर्थीपर्यंत एकदा तरी गणपतीला अशा प्रकारे हळद लावलेले जाते आपल्याला अर्पण करायचे आहे. यामुळे बघा आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्य नांदते आणि आपल्याला कामामध्ये अडचणी येत नाहीत आणि गणपती बाप्पाचा शुभाशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. दुसरे म्हणजे जी वस्तू आहे तर ती म्हणजे आपल्याला खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला हिरवे मूग भरायचे आहेत आणि गुळाचा खडा एवढेच ठेवायचे. आपल्याला घरातील गणपती समोर हे ठेवायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला ही गणपती मंदिरामध्ये ठेवायची, ही गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहे. बघा हिरवे मूग जे असतात तर त्यामुळे बुधग्रहाचा जो वाईट प्रभाव असतो तर तो दूर होतो आणि बुधग्रहाचे स्वामी हे गणपती बाप्पा आहेत. आणि हिरवे मूग जेव्हा आपण गणपती बाप्पांना अर्पण करतो तेव्हा आपल्याला बुधग्रह प्रभावी बनतो आणि जे काही अडकलेले कारणे आहेत तर ते आपले पूर्ण होतात. मुलाबाळांच्या प्रगतीसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. मुलांच्या काही अडचणी असतील, तक्रारी असतील किंवा मुलांसाठी तुम्हाला विशेष करून उपाय करायचे असतील तर तुम्ही अशा प्रकारे हिरवे मूग घेऊन ते खोबऱ्याच्या वाटीमध्ये भरून गुळाचा खडा एवढा तुम्ही अर्पण करायचे आहे. स्वतःसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. यामुळे बुधग्रह आपल्याला प्रभावी बनतो. तिसरीच वस्तू आहे ती म्हणजे धन आणि खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. चांगले धन आपल्याला विकत आणायचे आहेत आणि आधी कुठेतरी वापरलेले स्वयंपाकासाठी किंवा कसलेही हात लागलेले आहेत त्या धान्याचा असे धन वापरू नका, धने वापरू नका. नवीन चांगले धने विकत आणा आणि ते आपल्याला खोबऱ्याच्या वाटीत भरायचे आहेत आणि त्यावर गुळाचा खडा ठेवून आधी आपल्या देवघरासमोर ठेवायचे, म्हणजेच गणपती बाप्पासमोर ठेवायचे आहेत आणि त्यानंतर काही वेळाने गणपती मंदिरात तुम्हाला हे साहित्य ठेवायचे आहे. लक्षात घ्या, जर धनप्राप्तीमध्ये अडचणी येत असतील तर तुमच्या व्यवसायातील टप्पा झालेला असेल, टप झालेला असेल, व्यवसाय चालत नसेल किंवा नोकरी लागत नसेल किंवा तुम्हाला आर्थिक अधिक पगाराची नोकरी हवी असेल तर ती इच्छा पूर्ण होत नसेल, धनप्राप्ती होत नसेल तर उसने दिलेले पैसे पुन्हा ती व्यक्ती तुम्हाला देत नसेल, कर्ज असेल डोक्यावर तरी नक्की तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुम्ही अशा प्रकारे धने जे आहे ते खोबऱ्याच्या वाटीमध्ये ठेवून गणपती बाप्पांना अर्पण केले तर अनेक प्रकारच्या आर्थिक अडचणीमधून आपला सुटका होते आणि आपल्याला चांगली आर्थिक प्रगती होते, धनप्राप्ती होते आणि मात्र लक्ष्मी अखंड वास करते. कारण धनाचा योग लक्ष्मीला अंत्यप्रिय आहे. त्यामुळे गणपती बाप्पांना जर आपण या वस्तूवर पण काय केल्या तर माता लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये वास करते आणि आपल्या घरामधल्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत तर त्या दूर होतात. नंबर चौथा जी वस्तू आहे ती म्हणजे 11 हळकुंडाची किंवा 21 हळकुंडाची माळ. एखाद्या सुती धाग्यामध्ये जर तुम्ही अशा प्रकारे 11 किंवा 21 हळकुंडाची माळ गणपती बाप्पांना अर्पण केली तर आपल्या संपूर्ण कुटुंबाचे चांगली प्रगती होते, अडकलेले कामे मार्गी लागतात आणि धनप्राप्तीचे लोक घेऊन येतात. त्यामुळे नक्की तुम्ही अशा प्रकारे ही उपाय करू शकता. पुढची जी पाचवी वस्तू आहे ती म्हणजे विड्याचे पान घ्यायचे आहे, त्यावर एक स्वास्तिक काढायचा आहे, कोणी कोणी आहे आणि त्याचबरोबर आपल्याला एक सुपारी आणि 2 हिरव्या मिरच्या एवढे साहित्य घेऊन ते गणपती बाप्पांना मंदिरामध्ये अर्पण करायचे आहे. मनामध्ये तुमची जी काही इच्छा आहे ती ठेवून तुम्ही साहित्य अर्पण करायचे आहे. त्यामुळे बघा, जर तुम्हाला नोकरी लागत नसेल किंवा एखादी इच्छा तुमची पूर्ण होत नसेल तर त्यांच्या पूर्ण होतात. अशा प्रकारे ही वस्तू देखील तुम्ही अर्पण करू शकता. विड्याचे पान त्यावर स्वस्तिक करायचे, कुंकू आणि एक सुपारी, 2 हिरव्या मिरच्या कमी गणपती मंदिरामध्ये अर्पण करू शकता. पाचवी वस्तू आहे तर ती म्हणजे गहू किंवा तांदळाची. यथाशक्ती तुम्हाला जेवढे जमेल पावशेर, अर्धा किलो, 1 किलो, 2 किलो तर ते तुम्ही गणपती मंदिरामध्ये अवश्य दान करा. तांदूळ किंवा गहू या दोन्हीपैकी कोणतेही वस्तू दान करा. शेवटचा सहावा उपाय ते म्हणजे बघा, समजा तुमची खूप दिवसापासून जे काही इच्छा आहे किंवा अडकलेले काम आहे ते मार्गी लागत नाही तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला इच्छा दुर्वा लागणार आहेत तर या दुर्वा घ्यायच्या आणि त्याची जी पुढचे टोक आहे ते ओल्या हळदीने बोलायचे. ओली हळद बुडवायचे आहे आणि एक एक करून ते गणपती बाप्पाला या मंत्राचा जप करत अर्पण करायचे आहे. घरामध्ये जी आपली मूर्ती आहे गणपती बाप्पाची देवघरामध्ये पूजलेली, जी फुलामध्ये त्या दुधाने शिपडायचे आणि अभिषेक करायचा किंवा सुपारी, तुम्ही सुपारी घेऊ शकता, गणपती बाप्पा स्वरूप समजून अभिषेक करायचा आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला हळद लावलेल्या तुम्ही हळद लावलेला ती माझी आहे 108 दुर्वाचे तुम्हाला गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहेत. हा उपाय केल्याने तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ते पूर्ण होतात. त्याचबरोबर अडकलेली कामे देखील मानू लागतात आणि आपल्याला त्याचा शुभफळ प्राप्त होते. दुसऱ्या दिवशी या दुर्वा तुम्हाला निर्मूल्यामध्ये वाहत्या पाण्यात विसर्जित करायच्या आहेत. या वस्तू गणपती बाप्पा प्रयत्न करा. याशिवाय तुम्ही गणपती बाप्पांना एक नारळ, लाल फूल आणि आघाड्याचे पाणी या वस्तू देखील गणपती मंदिरामध्ये अर्पण करायचे आहे. त्यामुळे देखील आपल्याला शुभ फळ हे प्राप्त होतात. तुम्हाला जमतील त्या वस्तू तुम्ही अर्पण करायचा प्रयत्न करा. या सहा वस्तूपैकी एखादी तरी तुम्ही या अनंत चतुर्थीपर्यंत गणपतीला अर्पण करायचे. नक्की शेअर करा सर्वांना. या वस्तू कोणत्या आहेत ज्या गणपतीला आपल्याला अनंत चतुर्थीपर्यंत एखादा तरी अर्पण करायचे आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद.